लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
श्री समर्थ लहानुजी बाबांची तपोभूमी स्वस्ती वाडेगाव पांचाळेश्वर धामकडे आम्ही चाललो आहे. आज तिथे परमहंस लालगीर महाराजांचा एकशे चौदावी पुण्यतिथी महोत्सव आणि श्री समर्थ लहानुजी बाबा यांची एकशे चाळीसावी जयंती महोत्सव साजरी करण्यात येत आहे. अगदी जंगलव्याप्त हा भाग आहे, परिसर आहे. या परिसरामध्ये आम्ही पिशेदादा अकोला विठ्ठल नाम जपाचे प्रमुख, त्यांच्या धर्मपत्नीसुद्धा आपल्यासोबत आहेत. आणि जंगलव्याप्त भागामध्ये हे पांचाळेश्वर मंदिर आहे. परमहंस लालगीर महाराज यांची एकशे चौदावी पुण्यतिथी व श्री समर्थ लहानुजी महाराज यांचा एकशे चाळीसावा जन्मोत्सव पांचाळेश्वर महादेव देवस्थान वाडेगाव येथे साजरा करण्यात येत आहे. आज पाच मे चोवीसला आम्ही तिथे चाललो आहे. अगदी जंगल परिसरामध्ये श्री समर्थ लहानुजी बाबांनी बारा वर्ष तपोसाधना केली ते ठिकाण पांचाळेश्वर श्री महादेव मंदिर स्वस्ती वाडेगाव, बाळापूर पातूर रोडवरती नारायण स्वामी मंदिराजवळून पायी जाण्याचा हा रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला लिंबाच्या बागा शेतांमध्ये आहे. बघा, पायी जाण्याचा हा रस्ता आहे. अगदी थोड्याच दूर आता मंदिर आहे. पांचाळेश्वर महादेव मंदिर हे अगदी बाळापूर ते पातूर रोडवरती वाडेगाव नावाचे एक गाव आहे आणि तिथून शिवशंकर पाटील श्री संत गजानन महाराज संस्थानचे विश्वस्त यांचे गुरु नारायण महाराज यांचं एक पेट्रोल पंपाच्या अलीकडेच एक मंदिर आहे, नारायण महाराज मंदिर, त्यांनीच ते बांधलेलं आहे. आणि त्या मंदिरापासून डाव्या हातावरती एक दोन तीन शेताच्या पलीकडे पांचाळेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे आपण चाललेलो आहोत. विठ्ठल नाम जपाचे प्रमुख सुभाषजी पिशे अकोला यांच्या धर्मपत्नी आपल्यासोबत आहेत. पिशे दादासुद्धा आपल्या सोबतच आहेत, येत आहेत. मागच्या भागाला ते पिशे दादा आपल्यासोबत आहे. आणि आज तिथे श्री संत लालगीर महाराज यांची एकशे चौदावी पुण्यतिथी व समर्थ लहानुजी महाराज यांची एकशे चाळीसावा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहेत. अकोलावासी, वाडेगाववासी जे भक्तगण आहेत यांनी अलीकडेच पांचाळेश्वर महादेव संस्थान येथे एक कमिटी स्थापन करण्यात आली आणि संस्थांचा जीर्णोद्धारसुद्धा ते करत आहे. फार मोठ्या संख्येनं भाविक भक्त अलीकडे समर्थ लहानुजी बाबा यांनी ज्या ठिकाणी बारा वर्ष तपसाधना केली त्या ठिकाणी दर्शनाकरता येत आहेत. आणि आज आपण एकशे चाळीसावा जन्मोत्सव लहानुजी बाबांचा, त्याचप्रमाणे त्यांचे सद्गुरू लालगीर महाराज यांचा एकशे चा चौदावा पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्याकरता तिथे जात आहोत. आमचे गुरुबंधू अकोला निवासी भक्तराजदादा गावंडे यांनी आजच्या कार्यक्रमाकरता पाचारण केलेलं आहे. त्यानिमित्तानं आम्ही इथे आलेलो आहोत. योग आहे, समर्थ लहानू बाबांनी इथे बोलवलं आणि दर्शनाकरता आम्ही इथे आलेलो आहोत. श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडचे विश तत्कालीन अध्यक्ष भगवंतरावजी पावडेदादा यांनीसुद्धा या मंदिराच्या उभारणीकरता त्या काळामध्ये मदत केलेली आहे. ज्या ठिकाणी संत लहानुजी बाबांनी तपसाधना केली ते पांचाळेश्वर महादेव ठिकाण दोन नद्यांचा इथे संगम झालेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणारच आहोत.
सगुणा आणि निर्गुणा नावाच्या त्या नद्या आहेत आणि उत्तर वाहिनी तिथे तयार झालेली आहे. त्या उत्तर वाहिनीवरती अनेक संतांनी तपसाधना केलेली आहे. अनेक संतांची तपसाधना, त्यातील एक अलीकडील संत म्हणजे अर्जुन महाराज आपल्यासोबत आहेत. विठ्ठल नाम जपाचे प्रमुख सुभाषदादा पिशे, संतोषदादा पिशे अकोला या एकशे चाळीसाव्या जन्मोत्सवामध्ये श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांनी टाकरखेडा येथे त्यांनी अतिशय सुंदर असा संगीतमय विठ्ठल नाम जपाचा कार्यक्रम केलेला आहे. तर आपल्यासोबत आता त्यांच्या धर्मपत्नीसुद्धा आहे. आपण श्री पांचाळेश्वर महादेव मंदिराकडे पदक्रमण करत आहोत. अतिशय निसर्गरम्य असा परिसर आहे, जंगलव्याप्त परिसर आहे. त्या काळामध्ये निर्मनुष्य असणारा असा परिसर, अनेक संतांनी तपोसाधना त्या ठिकाणी केलेली आहे. त्यातील धामणगाव देवचे मुंगसाजी महाराज, मुंगसाजी माऊली, अनेक संतांनी इथे तपसाधना केलेली आहेत. घाटोळ गुरुजी जे आहेत वाडेगावचे, त्यांनी अलीकडेच अर्जुन महाराजांवरती एक पासष्टी लिहिलेली आहे. त्या पासष्टीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे की किती संतांनी या ठिकाणी तपोसाधना केलेली आहे. लिंबाच्या बागा भरपूर आहेत या भागामध्ये आणि अतिशय आंब्याचं सुद्धा, गावरानी आंब्याचं सुद्धा संगोपन अतिशय सुंदररित्या या भागामध्ये केल्या जाते. आमचा संपूर्ण परिवार, संतोषदादा पिशे यांचा परिवार आणि विठ्ठलनाम जपाकरता आलेले त्यांचे सहकारी आपल्यासोबत आहेत. अतिशय पावन असं ठिकाण. जवळपास बारा वर्ष तपसाधना या ठिकाणी श्री समर्थ लहानुजी बाबांनी केली आणि त्यानंतर परमहंस लालगीर महाराजांनी श्री समर्थ लहानुजी बाबांना उपदेश केला की जाय, तुझ्या भागामध्येच तुला सद्गुरू मिळेल, त्यांच्या शरणी शरणागत जा आणि तुझाच ते उद्धार करतील, असा उपदेश केल्यानंतर श्री समर्थ आडकोजी महाराज, सद्गुरू आडकोजी महाराज त्यांना सद्गुरू म्हणून प्राप्त झाले. आणि आज आपण पांचाळेश्वर महादेव संस्थान येथे दर्शन घेण्याकरता, उत्सवाकरता चाललेलो आहोत.
अगदी ज्या लहानू भक्तांना, महादेव भक्तांना इथे यायचं जर असेल तर अगदी सोपा आणि सरळ रस्ता आहे. फक्त दोन तीन शेत पायी यावं लागतं रोडवरून. बाळापूर ते पातूर रोडवरती एक नारायण महाराज मंदिर आहे, तिथून थोड्या दूर दोन तीन शेत आपल्याला पायी यावं लागतं. पहा, श्री पांचाळेश्वर महादेव मंदिर आपल्या दृष्टीपथास पडत आहे, अगदी जवळ आहे आता. भक्तराज दावण गावंडे वगैरे, भक्तराज दादा गावंडे तिथे आलेले आहेत. दोन दिवसीय कार्यक्रम सत्राचं आयोजन केलेलं आहे. आज दुसऱ्या दिवसाचं सत्र आहे. सकाळी सात ते एक असा कार्यक्रम आहे. त्या काळामध्ये इथे येऊन तपसाधना करणं म्हणजे साधारण गोष्ट नाही, अशक्यप्राय गोष्ट अशी असताना सुद्धा संतांनी जगांच्या कल्याणाकरता सगळे कष्ट सहन केले. मागल्या वेळेस आम्ही पांढरी फोर व्हीलर घेऊन आलो होतो, त्यावेळेस या ठिकाणापर्यंत आलो होतो आणि इथून पायी गेलो होतो. बघा, पांचाळेश्वर महादेव मंदिर आपल्या दृष्टीपथास पथास पडत आहे.